Ambernath नगरपालिकेच्या उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत अखेर शिंदे सेनेनं बाजी मारत भाजपला जोरदार धोबीपछाड दिलाय. ऐन मोक्याच्या क्षणी Ambernath विकास आघाडीतून शिंदे सेनेसोबत आलेल्या अजित पवार पक्षाच्या सदाशिव पाटील यांची उपनगराध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यांनी Ambernath विकास आघाडीचे प्रदीप पाटील यांचा पराभव केलाय. कधी नव्हे ती यावेळी Ambernath नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदाची निवडणूक चांगलीच गाजली. आधी भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादीनं एकत्र येत गट स्थापन केला होता. मात्र निवडणुकीच्या तीन दिवस आधी राष्ट्रवादीचे सदामामा पाटील यांनी शिंदे सेनेसोबत जवळीक साधल्यामुळे राजकारण चांगलंच तापलं होतं. त्याचीच परिणिती आजच्या निवडणुकीत पाहायला मिळाली. दुपारी Ambernath नगरपालिकेत दोन्ही पक्षाचे नगरसेवक दाखल झाले. मात्र पालिकेत येताच भाजपच्या नगरसेवकांनी आक्रमक पवित्रा घेत सदामामांविरोधात जोरदार घोषणाबाजी सुरू केली. यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांनी आणि नगरसेवकांनी सदामामांविरोधात गद्दार गद्दार अशा घोषणा दिल्या, तर काही महिला कार्यकर्त्यांनी सदामामांना चप्पलही दाखवली. या घोषणाबाजीमुळे नगरपालिका कार्यालयात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यानंतर भाजपच्या नगरसेवकांनी सभागृहातही हाच आक्रमक पवित्रा कायम ठेवला. मतदानापूर्वी भाजपनं सदामामांच्या उमेदवारीवर आक्षेप घेत जोरदार निषेध नोंदवला. सुरुवातीला आम्ही तीन पक्षांनी गट नोंदवलेला असताना सदामामांनी दुसऱ्या गटात जाण्याचा घेतलेला निर्णय नियमबाह्य असल्याचा मुद्दा भाजपचे गटनेते अभिजित करंजुले आणि उपनगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रदीप पाटील यांनी लावून धरला. त्यानंतर भाजपनं घोषणाबाजी करत सभागृह दणाणून सोडलं, तर शिवसेनेनंही सदामामांच्या समर्थनात घोषणाबाजी केली. त्यामुळे सभागृहात पुन्हा एकदा शिवसेना आणि भाजप आमने सामने आल्याचं चित्र पाहायला मिळालं.
त्यांनी इथे बसायचं आहे.
तर त्याची कलेक्टर साहेबांना त्याची कंप्लेंट करावी, प्रशासनाला कंप्लेंट करावी, नंतर त्याचा विषय घेण्यात यावा.
तुम्ही त्यांना सूचना द्या इकडे. आमची संख्या किती आहे अध्यक्ष महोदय, ती बघा. आमची
जो पॉईंट आपण निवडणुकीला सुरुवात केली होती ते सुरुवात करावी.
तुम्ही तुमचे प्रश्न मांडून झाले, सगळे पॉईंट कव्हर झाले आपले.
ऐका, आमचं ऐकून घ्या सर.
काय बोलतो गटनेत्याचा?
त्यांना बोलू दे.
बोलू नये.
निवडणूक घ्या, निवडणूक. मग कृपया करून निवडणूक घ्या. मुख्याधिकारी साहेब, आजचा जो एजेंडा आहे त्यावर बोला.
अखेर उपनगराध्यक्ष पदासाठी हात वर करून मतदान घेण्यात आलं. त्यात सदामामांनी बाजी मारत विजयश्री मिळवली. त्यांना बत्तीस मतं मिळाली, तर प्रदीप पाटील यांना अठ्ठावीस मतं मिळाली. नगराध्यक्ष तेजश्री करंजुले पाटील यांनी सदामामा पाटील यांचं स्वागत केलं.
ऐकून घ्या, आम्ही बाहेर का पडलो? कारण का युतीमध्ये काँग्रेस हा कुठेही नाही. युती ही अजितदादा राष्ट्रवादी आणि शिवसेना भाजपाची असते, पण काँग्रेसला त्यांनी बरोबर घेतलं आणि काँग्रेसने सुद्धा त्यांच्यावर तडकाफडकी काय अ, निर्णय करून त्यांना सस्पेंड करून टाकलं आणि परत ते श- भाजपामध्ये प्रवेश केला. म्हणून त्या भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळं आ- आम्ही त्या ठिकाणी राहिलो नाही आणि बाजूला झालो आणि शिवसेना महायुतीमध्ये आम्ही शिंदे साहेबांच्या सामील झालो.
मला पूर्ण विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यापेक्षा काँग्रेसमधून जे आले असतील ते जास्त या ठिकाणी जे आहे ते घोषणाबाजी करत असताना मला पाहायला मिळेल, कारण की आमची जी अलायन्स आहे ही गेल्या अनेक वर्षापासूनची अलायन्स आहे, आमचे सगळे संबंध. पण मला वाटतं अशा प्रकारे आता नगरपालिकेमध्ये जीत हार जी आहे ती होतच असते, आम्ही ते एक्सेप्ट केली होती. आता पुन्हा जे आहे हे शिवसेनेची सत्ता जी आहे ही Ambernath नगरपालिकेवरती स्थापन झालेली आहे.
दरम्यान स्वीकृत नगरसेवक पदाच्या निवडीत भाजपनं बाजी मारली. भाजपच्या तीन तर शिंदे सेनेच्या दोन जणांना स्वीकृत नगरसेवक पद घोषित करण्यात आलं. आपल्या दोनच स्वीकृत नगरसेवकांची नावं घोषित झाल्यामुळं यावर शिंदे सेनेनं जोरदार आक्षेप घेतला. या निवडीविरोधात जिल्हाधिकाऱ्यांकडे दाद मागण्याचा इशाराही शिंदे सेनेनं दिलाय.
आणि त्याचबरोबर इथे अजून एक जी गोष्ट आज घडली की शिवसेनेला जे आहे हे तीन कॉप पदं म्हणजे तीन स्वीकृत सदस्य जे आहे हे मिळाले पाहिजे होते, त्याच्यामध्ये देखील नियमांना डावलून पीठासीन अधिकाऱ्यांनी तीन ऐवजी जे आहे दोन सदस्यांची जाहीर दोन सदस्य जे आहे हे शिवसेनेचे जाहीर केले आणि तीन सदस्य हे भारतीय जनता पार्टीचे आणि काँग्रेस जे काही त्यांच्याबरोबर आहेत त्यांचे आघाडीचे जाहीर त्या ठिकाणी केले. तर हे नियमाला डावलून मी आता सी ओ साहेबांशी पण बोललो, कलेक्टर साहेबांशी पण बोललो, हा नियमामध्ये कुठेच बसत नाही. ज्याच्याकडे सदस्य संख्या जास्त आहे, आमच्याकडे बत्तीसची सदस्य संख्या होती, तर आम्हाला जे आहे हे तीन त्या ठिकाणी स्वीकृत सदस्य मिळाले पाहिजे होते. तशी नोंदणी जी आहे ती कलेक्टर ऑफिसला देखील केली होती, तशी नोंदणी जी आहे ती सीओनी देखील घेतली होती, पण नियमांना बगल देऊन, नियमांना डावलून, नियमांच्या विरोधात जाऊन जे आहे हे आज या ठिकाणी दोन सदस्य.
सभागृहात सुरू असलेला हा गोंधळ पुन्हा सभागृहाबाहेर देखील पाहायला मिळाला. उपनगराध्यक्ष पदाच्या निवडीनंतर सदामामा आणि शिवसेनेचे नगरसेवक सभागृहाबाहेर येताच दुसऱ्या बाजूनं भाजप नगरसेवकांनी पुन्हा घोषणाबाजी करत त्यांना डिवचण्याचा प्रयत्न केला.
दरम्यान उपनगराध्यक्ष सदामामा पाटील यांना कायदेशीर आव्हान देणार असल्याचं प्रदीप पाटील यांनी सांगितलंय. इतकंच नाही तर आमचे तीन स्वीकृत नगरसेवक निवडून आले आणि सत्याचा विजय झाला, अशी प्रतिक्रिया प्रदीप पाटील यांनी दिली आहे.
सभागृहामध्ये त्यां- ते त्यांनी गद्दारी केली. सभा सभागृहामध्ये ते विरोधी पक्षात गेले आणि त्या विरोधी पक्षाच्या बाजूने त्यांनी मतदान केलं आणि सदामामा हे उपनगराध्यक्ष झाले. पण शेवटी सत्याचा विजय असतो आणि सत्य पुढे आलं. आमचे तीन स्वीकृत नगरसेवक निवडून आले संख्याबळाच्या आधार. याचा अर्थ हे संख्याबळ कलेक्टरला मान्य होतं आणि हे आम्ही पहिलं नोंद केलेले असल्याने सदामा सदामामाने जरी गद्दारी केली असली मतदानाला तरी संख्याबळाच्या आधारावर आम्ही आमचे तीन स्वीकृत नगरसेवक निवडून आणलेले आहेत आणि आमचे सत्तावीसशे तीस झालेले आहेत. हे आम्हाला खूप आनंदाची गोष्ट आहे.
तीन स्वीकृत नगरसेवकांची नावं काय आहेत त्या?
उमेश अनंत पाटील, विश्वजित गुलाबराव करुंजले पाटील आणि ॲडव्होकेट मारुती डेरे हे तीन स्वीकृत नगरसेवक आलेले आहेत. आणि आमची संख्याबळ हे कलेक्टरनी त्यांनी किती दाखवलं असेल, गट स्थापन केलं, पण आमचा गट हा पहिला असल्याने आम्हाला प्राधान्य दिलं गेलं पीठासीन अधिकाऱ्यांनी आणि आम्ही तीन सदस्य निवडून आणलेले आहेत. हा आमचा विजय आहे.
एकूणच गेल्या अनेक दिवसांपासून Ambernath च्या राजकारणात सुरू असलेला सावळा गोंधळ उपनगराध्यक्ष निवडीनंतरही पाहायला मिळाला. नैतिकतेच्या आधारावर निवडणूक लढल्याचा दावा करणाऱ्या सर्वच पक्षांनी आपली नीतिमत्ता वेशीवर टांगल्याचं चित्र या निवडणुकीत पाहायला मिळालं. आता पुढच्या काही दिवसात Ambernath च्या राजकारणात आणखी कोणता ट्विस्ट पाहायला मिळणार हेच पाहायचंय. Siddhesh Harwate, Ekmat news, Ambernath.